नमस्कार, कांचन्स होम रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एक कच्च्या बटाट्यापासून कुरकुरीत नाश्ता पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे एक मध्यम साईजचा बटाटा घेतला आहे. सालं काढून घेऊन धुवून घ्यायचं आहे. बटाटा धुवून झाल्यावर त्याचे काप करायचे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त मोठे पण नाही, कारण आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. इथे मी बटाट्याचे काप पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. आता बटाटा मिक्सर जारमध्ये टाकून त्यामध्ये हिरवी मिरची ऑप्शनल आहे, पाव चमचा मीठ घालायचं आहे. मीठ टाकल्यावर बटाटा काळा पडत नाही. तर ही अशी प्युरी झाली आहे. थोडीशी मोठी राहिली तरी चालेल आणि काढताना पाणी टाकलं तरी चालेल. इथे मी जाडसर एक कप रवा घेतला आहे, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. कप पाणी घालून पुन्हा मिक्सरला तीस चाळीस सेकंद फिरवून घ्यायचे आणि त्याची पेस्ट करून घ्यायची. ते अजून अर्धा कप पाणी टाकलं आहे. पाणी टाकून हे मिश्रण मिक्स करून घ्यायचे. तोपर्यंत आपण मीडियम साईजचा एक कांदा आणि कोथिंबीर घेऊन कट करूया. कापलेला कांदा व कोथिंबीर मिश्रणामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा मीठ, हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि त्याला झाकण लावून ठेवून द्यायचे. मिश्रण छान फुलतंय तोपर्यंत आपण चटणीची एक झटपट रेसिपी करूया. कढईमध्ये तेल घेतले, दोन ते तीन चमचे तेल घेतले. त्यामध्ये साल न काढता लसणाच्या पाच सहा पाकळ्या घेतल्या, धुवून घेतल्या तरी चालते. दोन चमचे तीळ टाकायचे. तीळ थोडेसे परतून झाल्यावर त्यामध्ये सुक्या तीन चार लाल मिरच्या टाकायच्या. एक टोमॅटो टाकून त्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. टोमॅटो थोडेसे परतून घेऊन त्याला दोन मिनिटे झाकण लावून थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड झाल्यावर ते मिक्सरच्या जारमध्ये टाकून थोडंसं प पाणी टाकून त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे. करून घेतल्यावर त्यामध्ये मोहरी आणि लाल मिरचीची फोडणी टाकायची आहे आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही तिळाची चटणी आपली खाण्यासाठी रेडी आहे. ही चटणी अजिबात स्किप करू नका, ही खूप छान लागते. बटाटा आणि रव्याचं मिश्रण छान फुललं आहे. त्यामध्ये मी एक कप अजून पाणी टाकते. व्यवस्थित मिक्स करून घेतले, पण रव्याचं मिश्रण अजूनही घट्ट वाटते, त्यामुळे मी त्यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घेतलं. तव्याला सर्व बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून परत रव्याचं मिश्रण वाटीमध्ये घेऊन तव्यावर पसरून घ्यायचं आहे, कारण रवा खाली बसतो. डोसे छोटे छोटेच करून घ्यायचे. आधी आतल्या बाजूने नंतर बाहेरच्या बाजूने पीठ पसरून घ्यायचं आहे. वरची बाजू ट्रान्सपरंट झाल्यावर त्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे. साईडला ब्राऊन झाल्यावर पलटून घ्यायचं आहे. बाजू पलटल्यावर दुसऱ्याही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. दुसरीही बाजू कुरकुरीत भाजल्यावर डोसा एका जाळीवर ठेवायचा आहे, जेणेकरून त्याला पाणी सुटणार नाही. आपण अजून एक डोसा करून घेऊया. आधी आतल्या बाजूने मिश्रण टाकत मग बाहेरच्या बाजूने टाकत जायचे. जाळी छान पडते आणि वरून तेल लावायचं आहे. हा डोसा थंड झाल्यावर सुद्धा खूप मऊ लुसलुशीत राहतो. आजची रेसिपी कशी झाली मला नक्की सांगा आणि पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.